शेतकरी बंधूंनो नमस्कार. Lokshivarच्या या चॅनलमध्ये आपलं परत एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत खास आपण माहिती घेणार आहे हुमनी या समस्येविषयी. खरीप हंगामाची सुरुवात झालेली आहे आणि आपणही जाणता की ऊस असेल किंवा जे काही भाजीपाला पीक असेल, भुईमुग सारखं पीक असेल आणि फळबागा पीक असेल, याला हुमनीचा प्रचंड असा प्रादुर्भाव किंवा त्रास सहन होतो. आता कदाचित तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की हुमनीची समस्या लगेच तर काही जाणवत नाही आणि मग आज आपण हा व्हिडिओ किंवा या चालू परिस्थितीमध्ये हा व्हिडिओ का आणला? तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की हुमनीचं व्यवस्थापन जर आपण योग्य वेळी केलं तर आपल्याला ते कमी खर्चामध्ये जास्त प्रभावी ठरतं. कारण असं की बऱ्याच वेळा आपण किडींचा किंवा कोणताही आपल्याला जी काही समस्या आहे तिचा जर जीवनक्रम समजून घेतला तर तिचं नियंत्रण करणं सोपं जातं. जीवनक्रम का समजून घ्यायचा आहे? तर हुमनी आपल्या शेतामध्ये वर्षभर असते. आता आपणही चकित व्हाल की वर्षभर असते, आम्हाला दिसत नाही किंवा आमच्या पिकाला त्याचा लॉस नाही, का नाही? तर हुमनीचा जो काही किडा आहे तर तो ज्या अवस्थांमधून जातो त्यातली आपल्याला डॅमेज करणारी, आपल्या पिकाला नुकसान करणारी जी अवस्था आहे ती म्हणजे अळीची अवस्था. आणि ती अळी पण तीन अवस्थेमध्ये जाते वेगवेगळ्या. सुरुवातीला छोटी जी अळी आहे तर ती कुजलेल्या अन्न घटकावर, जमिनीतल्या कुजलेल्या किंवा न कुजलेल्या पदार्थावर जगते. दुसरी जी अवस्था आहे तर ती आपल्या पिकाच्या मुळांवर जगते. आणि तिसरी जी अवस्था आहे तर ती पिकांची मुळं किंवा पिकाचा जो काही बुंदा आहे तो कुरतडण्याचं काम करते. या तीन अवस्थांमध्ये ती अळी त्रास देते. पण अळी व्यतिरिक्त काय अवस्था आहेत तर आपल्या शेतामध्ये ही अळी किंवा ह्या ज्या अळीच्या तीन अवस्था आहे ह्या साधारणपणे ऑगस्ट महिन्यापासून दिसायला चालू होतात. त्या कशा? तर आपल्या शेतामध्ये वर्षभर हुमनी असते. साधारणपणे जेव्हा पहिला चांगला मोठा पाऊस पडतो त्यावेळेस आपल्या शेतामधून ते भोंगे आपल्याला दिसतात. बाभळ किंवा कडुनिंब किंवा वड, पिंपळ अशा ठिकाणच्या झाडांवर नर मादीचं मिलन होतं संध्याकाळच्या वेळेस. पहिला मोठा पाऊस झाला. आता यावर्षी आपण पाहिले की मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच चांगले मोठे पाऊस झाले. म्हणजे मे महिन्याचा 15 तारखेच्या आसपास ते भुंगे आपल्याला झाडावर नर मादीचं मिलन झालं असेल आणि त्यातून जी काही मादी आहे तर ती 12 ते 15 सेंटीमीटर जमिनीत खाली जाऊन अंडी देणार. ती अंडी एक आळी साधारणपणे 100 पर्यंत अंडी देऊ शकते आणि त्यातून हुमनीचे किडे बाहेर निघणार. ती हुमनीची जी काही आळीची अवस्था आहे ती खरी आपल्याला त्रासदायक आहे. आणि जेव्हा ती अंड्यातून हुमनीची आळी बाहेर पडणार आहे त्यावेळेस जर आपण नियंत्रण केलं, रासायनिक असेल किंवा जैविक असेल, ते जर नियंत्रण केलं तर आपल्याला अतिशय चांगला जो प्रादुर्भाव आहे तो नियंत्रणात आणता येतो. मग त्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, ही माहिती महत्त्वाची आहे. आपल्याला वेळीच जागं होणं गरजेचं आहे आणि तत्परतेने आपल्याला हे नियोजन करायचं आहे. आळीची जी काही पहिली किंवा दुसरी अवस्था आहे ती नियंत्रणात येते हे लक्षात घ्या. आळीची जी तिसरी अवस्था आहे म्हणजे मोठी झालेली हुमनी ती बिलकुलही नियंत्रणात येत नाही. आणि मग आपण म्हणतो इतका प्रचंड आपण खर्च केला, इतके महागडे औषध आणली, मग आपली आळी का नियंत्रणात आली नाही? तर त्याचं कारण ते आळीची पहिली अवस्था नियंत्रणात करणं गरजेचं आहे. मग ज्यावेळेस भुंगे बाहेर येतील, त्यांनी अंडी घातली, त्या नरमादीचं मिलन झालं, ती जमिनीत येऊन अंडी घातली, अंडी घातल्यानंतर जी पहिली आळी बाहेर आली तो जो कालावधी तो साधारणपणे आत्ता चालू हंगाम आहे 15 जूनपासून 15 जुलैपर्यंतचा तो योग्य कालावधी आहे, ज्याच्यातून अळीची ती अवस्था बाहेर येईल. त्यावेळेस आपल्याला जैविक नियंत्रण करायचं तर मेटारायझम ॲनिसोपिली नावाची जैविक बुरशीनाशक मिळतं, ते आपण सोडू शकतो. निंबोळी अर्क आपण त्यावेळेस सोडू शकतो. रासायनिकमध्ये जर गेले तर क्लोरोसायपर एकत्र घटक असणारं सोडू शकतो किंवा फक्त क्लोरोपायरिफॉस सोडू शकतो, क्विनालफॉस सोडू शकतो. हे स्वस्तातले उपाय आपण त्यावेळेस करू शकतो. त्याहून जर आपल्याला थोडा चांगला उपाय करायचा आहे तर इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल एकत्र असणारं लेसेंट असेल किंवा पोलीस असेल किंवा कॉन्स्ट असेल यासारखे घटक आपण वापरू शकतो किंवा फक्त थायमेथोक्झाम 75% असणारा घटक आपण त्यावेळेस वापरू शकतो. परंतु मित्रांनो परत एकदा लक्षात घ्या, महागडा घटक वापरून उशिरा वापरला तर नियंत्रण मिळणार नाही, योग्य वेळेला जर वापरला तर नियंत्रण 100% मिळेल. म्हणून आपण 15 जून ते 15 जुलै या दरम्यान एकदा हे व्यवस्थापन करा. प्रतिबंधात्मक करतोय, कमी खर्चात करतोय, यासाठी आपण पाहिजे तर मेटारायझम ॲनिसोपेली जैविक बुरशीनाशक सोबत एखादं रासायनिक असं जरी एकत्र वापरलं तरी आपली हुमनी नियंत्रणात येईल आणि आपल्याला पुढचं होणारा जो धोका आहे तो टाळता येईल. दुसरी गोष्ट अशी की याचं व्यवस्थापन करत असताना आपण जे कीटकनाशक किंवा जे काही नियोजन करतोय तर ते आपल्याला आळवणी पद्धतीने किंवा जमिनीच्या वरच्या थरात द्यायचे, कारण कोणतंही कीटकनाशक आपण जिथं टाकू किंवा जिथं वापरू तिथपासून खाली काम करतं, तिथपासून वर काम करत नाही. त्यासाठी हुमनी आळी वरच्या थरात आहे असं गृहीत धरून आपण जितकं शक्य तितकं जमिनीच्या वरती जर हे कीटकनाशक किंवा हा जो काही घटक वापरला तर त्याचा जो काही निचरा आहे तो खाली होईल आणि आपली खाली आळी नियंत्रणात येईल. अशा पद्धतीने नियोजन जर मित्रांनो केलं तर 100% आपल्याला हुमनीपासून आपलं पीक वाचवता येईल. आता याला जे काही आपण मानवाकडून किंवा ज्याला कल्चरल मेथडनी पण नियंत्रण करू शकतो, परंतु ती वेळ गेलेली, जेव्हा ते भोंगे बाहेर येतात त्यावेळेस ते भोंगे गोळा करणं हे एक काम आपण करू शकतो, ज्याच्याने भरपूर मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव कमी होतो, परंतु ती वेळ निघून गेलेली आहे. पण हे जैविक किंवा हे जे काही रासायनिक प्रतिबंधात्मक व्यवस्थापन करायचे त्याची ही योग्य वेळ आहे, तर कृपा करून आपण याचं व्यवस्थापन करा आणि आपलं जे पीक आहे, ऊस असेल, भुईमुग असेल किंवा जे काही भाजीपाला, फळभाजीपाला पीक असेल तर त्याच्यासाठी आपण याचा नक्की नियंत्रण करा. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल, कमेंट करून आम्हाला कळवा की अशा पद्धतीने आपल्याला कोणत्या कोणत्या समस्यांचा सामना मोठ्या प्रमाणात करावा लागतो, ज्याच्यावर आमच्याकडून आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि Lokshivarच्या या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जो व्हिडिओ आपण पाहताय तो आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.